भन्नाट रेसिपीमध्ये आपलं खूप खूप स्वागत. मी rajashri kadam आज दाखवते तुम्हाला झणझणीत कोल्हापुरी ठेचा. चला तर मग इथं खलबत्ता घेतलेला आहे. मी आईकडून आणलेले आहे. आईकडे दोन होते खलबत्ता, त्यातला एक मी आणलेला आहे. पूर्वी मिक्सर नव्हता तर खलबत्त्यातच वाटायचो आम्ही. आता त्याच्यामध्ये ना शंभर ग्रॅम मिरच्या भाजून घेऊ तव्यामध्ये, लोखंडी तव्यामध्ये. कारण लोखंडी तवा का वापरले तर आपल्या शरीराला लोहची आवश्यकता असते, म्हणून मी लोखंडी तवा वापरलेला आहे. तीन चमचे तेल घातलेलं आता त्याच्यामध्ये मिरचीला. आता व्यवस्थित भाजून घेऊ ती मिरची. जोपर्यंत डाग पडत नाही ना तोपर्यंत ते हलवतच राहायचं. आणि डाग पडले की समजायचं मिरची आपली भाजून तयार झालेली आहे. मग लगेच काढून घ्यायची, फार असा वेळ लागत नाही मिरचीला. आणि जरा भाजीला काही नसेल ना, दही खरडा भाकरी खाल्ली तर मस्त आपलं पोट भरतं आणि तोंडाला चव येते झणझणीत खाल्ल्यामुळे. आणि कोल कोल्हापूर सांगली म्हटलं की जरा झणझणीत असतंच, ताव मारायला तिखटावर. आता ते काढून घेऊ, भाजलेल्या आहेत आता मिरच्या ह्या, आणि खलबत्त्यात घालायच्या. आता घालू दोन गड्डे सोललेले लसूण, एक चमचा जिरे घालून घेऊ त्याच्यामध्ये, आणि मोठा एक चमचा मीठ, खडे मीठ घालून घेऊ. खडे मीठ का घालायचं तर पटकन मिरची चेचली जाते खडे मिठामुळे, बारीक होतो पदार्थ पटकन तो, म्हणून ते खडे मीठ वापरलं जातं. मग तुम्ही मिक्सरमध्ये वाट वाटा किंवा खलबत्त्यात वाटा, पाट्यावर वाटा, पण शक्यतो खडे मीठ वापरत जावा चटणीला, आणि चटणीला चव पण छान येते खडे मिठामुळे. आता हे तर आपली तयार झालेले, थोडंसं घ असं घसकटून घ्यायची म्हणजे बारीक होत्या लगेच. हे पहा आता बारीक झालेली आहे ही चटणी. मग भाकरीसोबत खावा किंवा चपातीसोबत खावा, पण शक्यतो भाकरी दही छान लागते झणझणीत आपला ठेचा आणि भाकरी, नाहीतर तेल घालून खायचं. आणि माझी रेसिपी व पदार्थ आवडल्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, लाईक करा, इतरांना शेअर करण्यास विसरू नका, तसेच कमेंट करण्यास विसरू नका. आपल्यासाठी अशीच नवनवीन पदार्थ. तोपर्यंत धन्यवाद.